नमस्कार. तर एक नवीन पुस्तक, लवकरच एक नवीन पुस्तक आपल्या भेटीस येणार आहे. संजय राऊत, Uddhav Thackeray यांच्या पक्षातील खासदार संजय राऊत यांचं हे पुस्तक लवकरच आपल्या भेटीस येणार आहे. आताची ही सर्वात मोठी बातमी म्हणू शकतो आपण. नरकातला स्वर्ग, नरकातला स्वर्ग असं या पुस्तकाचं नाव आहे. या पुस्तकातून अनेक मोठे खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जाते. संजय राऊत संजय राऊत यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार मिळालेल्या माहितीनुसार दोन हजार नऊ मध्ये नोव्हेंबर दोन हजार नऊ मध्ये पत्रचाळ प्रकरणात संजय राऊत यांना अटक करण्यात आली होती. तब्बल शंभर दिवस तब्बल शंभर दिवस संजय राऊत हे तुरुंगात होते. आता या शंभर दिवसांची त्यांची जेल डायरी आता प्रकाशित होणार आहे. आता संजय राऊत या पुस्तकातून संजय राऊत कोणाला टार्गेट करतात हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आता या पुस्तकाबाबत स्वतः संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की हे पुस्तक कधी प्रकाशित होणार आहे, यामध्ये काय काय आहे, थोडक्यात त्यांनी त्याबद्दलची माहिती दिलेली आहे. याबाबत संजय राऊत म्हणाले, आमच्यासारख्यांना तुरुंगात टाकलं, न्यायालयाने आमची सुटका केली. या सगळ्यांवरती अनुभव जे आहेत माझे, त्या संदर्भात मी जी तुरुंगात टिपणा केली, जो विचार केला, त्याचं पुस्तक प्रकाशित व्हावं असं माझ्या अनेक सहकाऱ्यांचं म्हणणं होतं. याच संदर्भात पुढे बोलताना संजय राऊत म्हणाले की नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं प्रकाशन मुंबईत होणार आहे. मराठी मराठी भाषेतील जे पुस्तकाचं प्रकाशन आहे ते मुंबईमध्ये होणार आहे. हे पुस्तक तीन भाषेमध्ये येणार आहे, मराठी, हिंदी आणि इंग्रजी. तर मराठीचं जे प्रकाशन आहे ते मुंबईत होणार आहे व तसेच हिंदी आणि इंग्रजी या पुस्तकाचं प्रकाशन हे दिल्लीत होणार आहे. त्यांनी अशी माहिती दिलेली आहे. आता मिळालेल्या माहितीनुसार, म्हणजे जी माहिती माध्यमांमधून समोर येते, हे पुस्तक एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात प्रकाशित होऊ शकतं. याचं प्रकाशन हे एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात होऊ शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. या पुस्तकाचं कव्हर इथे तुम्ही बघू शकता, आधी सुद्धा दाखवलं होतं परंतु परत एकदा दाखवतो. हे त्याचं कव्हर आहे. हे स्वतः संजय राऊत यांनी ट्विट केलं होतं हे कव्हर. तर हे पुस्तकाचं कव्हर प्रदर्शित झालेलं आहे. तर भरपूर चर्चा या पुस्तकाची सध्या होतीये, कारण भरपूर मोठमोठे खुलासे, भरपूर आरोप लावण्यात येणार आहे या पुस्तकामधून. त्यामुळे या पुस्तकाची भरपूर चर्चा होताना सध्या माध्यमांमध्ये दिसत आहे. आता नक्कीच या पुस्तकाच्या संदर्भात वेगवेगळ्या प्रतिक्रिया येणारच आहे, वेगवेगळ्या नेत्यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया नक्कीच येणार आहे जेव्हा हे पुस्तक प्रकाशित होईल. आता सध्या तर भरपूर बातमी चालू आहे. आता येणाऱ्या दोन आठवड्यामध्ये म्हणू शकतो आपण हे पुस्तक आपल्या समोर येणारच आहे आणि काय काय खुलासे होणार, काय काय आरोप लावणार या पुस्तकातून आपल्याला कळणारच आहे. त्यामुळे भरपूर प्रतिक्रिया या पुस्तकाच्या संदर्भात लवकरच येणार आहे. नरकातला स्वर्ग असं या पुस्तकाचं नाव आहे. जवळपास शंभर दिवस संजय राऊत हे तुरुंगात होते आणि संपूर्ण अनुभव त्यांनी या पुस्तकात लिहिला आहे. जवळपास भरपूर आरोप प्रत्यारोप होणारच आहे आता. तर हे पुस्तक आपल्याला लवकरच भेटीला येणार आहे. एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात येण्याची शक्यता वर्तवली जाते. तर तुम्हाला काय वाटतं, या पुस्तकातून कोणावर सर्वात जास्त प्रमाणात टीका होणार आहे? नक्कीच सरकारवर तर टीका होणारच आहे. तर तुम्हाला या पुस्तकाबाबत काय वाटतं, तुमचं मत नक्की कमेंट करून सांगा. बाकी माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.